नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज हे भक्तवत्सल आहेत, भक्तांची इच्छा पूर्ण करणारे आहेत, भक्तांना अशी अनुभूती देणारे आहेत की भक्ताचं संपूर्ण जीवन हे बदलून जाते. गजानन महाराजांचे अनेक अनुभव हे त्यांच्या भक्तांना येत असतात. महाराज अजूनही लीला करतात, महाराज अजूनही चमत्कार करतात. महाराज जाऊन खूप काही असे असे वर्ष झाले नाही, एकशे दहा वर्ष झालेले आहेत. म्हणजे महाराजचं प्रागट्य जेव्हा झालं त्यानंतर महाराजांनी जेव्हा समाधी घेतली तो जो बत्तीस वर्षाचा काळ होता आणि त्यानंतर महाराज हे समाधीस्थ झाले, त्या गोष्टीला फक्ष फक्त एकशे दहा वर्ष झाले आहेत. म्हणजे या कलिकालमधलीच ती गोष्ट आहे, म्हणजे या कलियुगातलीच ती गोष्ट आहे, खूप जुनी अशी गोष्ट नाही. महाराजांना ज्यांनी बघितलं त्यांचं अहोभाग्य होतं की ते महाराजांच्या सोबत होते. महाराजांना त्यांनी बघितलं, महाराजांची कृपादृष्टी त्यांच्यावर झाली, महाराजांच्या छत्रछायेमध्ये ते राहिले. मला तर खूप असं वाटतं की जेव्हा महाराज होते त्यावेळेस आपण असायला हवं होतं, महाराजांना आपण एकदा डोळे भरून बघायला हवं होतं. परंतु कधीकधी असं माझ्या मनामध्ये येते की आपण महाराजांची भक्ती करतो आहोत, आपण महाराजांची सेवा करत आहोत, महाराजांच्या उपासनेमध्ये आहोत, साधनेमध्ये आहोत, तर कुठंतरी असं काहीतरी लिंक असावी की महाराज आपल्या आयुष्यामध्ये आहेत. कारण की महाराज ज्यांच्यावर कृपा करतात त्यांच्याच जीवनामध्ये महाराज जातात. महाराज काही असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जात नाहीत. महाराज काही अशा कुणाकडेही महाराजांची कृपादृष्टी अशी प्रत्येकालाच लाभत नाही. त्यामुळे थोडंफार का होईना आपलं पूर्वजन्मीचं पुण्य असेल किंवा पूर्वसंचित असेल जेणेकरून महाराज आपल्या आयुष्यामध्ये आहेत. महाराजां महाराज आपल्याला प्रिय वाटतात. महाराजांची भक्ती उपासना करण्यामध्ये आपण आनंद मानतो, आपण स्वतःला धन्य मानतो. तर महाराजांची थोडीशी तरी कृपादृष्टी आपल्यावरती झालेली असावी, काहीतरी थोडीफार काहीतरी ऋणानुबंध महाराजांच्या सोबत असतील की महाराज जेव्हा असतील तेव्हा कदाचित आपण असू आणि त्यावेळेस महाराजांची थोडीफार कृपादृष्टी झालेली असेल, महाराजांना आपण दुरून बघितलेलं असेल, सांगता येत नाही काय असू शकते, परंतु हे सध्याचं सत्य आहे की महाराज आपल्या जीवनामध्ये आहेत. हे आपलं अहोभाग्य आहे, परमभाग्य आहे. त्यामुळे महाराजांची सेवा उपासना तुम्ही खूप एकनिष्ठतेने करा. आपलं जीवन हे खूप मौल्यवान आहे, ते असंच घालू नका. कुणाचा द्वेष करण्यामध्ये, मत्सर करण्यामध्ये, कुणाविषयी गॉसिप करण्यामध्ये, तासनतास कुणाच्या विषयी चर्चा चर्चा करण्यामध्ये आपलं जीवन असं व्यर्थ घालू नका. आपल्याला काय करायचं, ज्याचं त्याचं जीवन आहे, जो तो बघून घेईल, ज्याचे त्याचे कर्म आहे जो तो बघून घेईल, प्रत्येकाला त्याच्या कर्माचं फळ हे महाराज देतील. आपण खूप त्रागा करून किंवा काही गोष्टी मनाला लावून काही फायदा नाही. त्या उलट तुम्ही महाराजांच्या भक्ती सेवेमध्ये जीवन घाला. म्हणजे प्रत्येक आपल्या आयुष्यातला जो क्षण आहे तो फक्त महाराजांच्या चरणाशी समर्पित करा, महाराजांच्या नावाशी शर समर्पित करा, महाराजांचं अखंड नामस्मरण करा. बघा आयुष्य किती छान बदलते, आयुष्याला एक कलाटणी लागते, आयुष्यामध्ये ट्रिमेंडस चेंजेस तुम्हाला बघायला मिळतील की महाराजांची कृपादृष्टी जर झाली तर आयुष्यामध्ये काय काय आपल्या बदल होतात हे तुम्ही स्वतः अनुभवाल. त्यामुळे आपल्या जीवनाचा जो वेळ आहे, आपलं जे जीवन आहे ते असंच व्यर्थ घालू नका.
छान खा प्या, आनंदामध्ये राहा, महाराजांचं नामस्मरण करा. आणि खरंच सांगते तुम्हाला की आपण जेव्हा भक्ती करतो, सेवा करतो, त्यासारखा दुसरा आनंद नाही. म्हणजे आपलं मन एवढं समाधानी राहते, प्रफुल्लित राहते, आयुष्यामध्ये एक आनंद येऊन जातो. आपलं मन जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने बदलते. म्हणजे कोण काय करते आहे, कोण काय करत नाही याशी आपल्याला काही देणं घेणंच राहत नाही. आपण अपेक्षारहित जगायला लागतो जेव्हा महाराज आपल्या जीवनामध्ये येतात, जेव्हा महाराजांची कृपादृष्टी आपल्यावरती होते. आणि भगवंताला काय हवं आहे, आपण त्यांच्या चरणाशी शरणागत राहून राहू, त्यांचं नामस्मरण करू, त्यांची स्तुती करू, त्यांना सदैव आठवत राहू, एवढंच देवाला हवं आहे. भगवंताला, महाराजांना तुमच्याकडून काही नको, न तुमचे फूल नको, न तुमचे हार नको, न तुमचे पैसे नको, काही काही नको. फक्त त्यांचं नामस्मरण सतत आपण करत राहावं, सतत त्यांना आठवत राहावं, एवढंच त्यांना हवं आहे. आणि त्यांची कृपादृष्टी एवढी सुंदर आपल्यावरती होते की आपलं संपूर्ण जीवन हे बदलून जाते. नाहीतर तुम्ही या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा. मी म्हणते म्हणून तुम्ही त्या गोष्टी मान्य करू नका, तुम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घ्या की आयुष्य किती सुंदर छान पद्धतीने बदलते. आणि आपलं काहीतरी पूर्वसंस्कृत असावं, पुण्यकर्म काहीतरी असावं, म्हणून महाराजांची छत्रछायेखाली, महाराजांच्या कृपादृष्टीखाली आपण जगत आहोत. नाहीतर आपण महाराजांच्या शिवाय शून्य आहोत, आपण महाराजांच्या शिवाय काहीच नाही. महाराज हे आत्ताचे म्हणजे कालामधले आहेत, कलियुगातले आहेत. म्हणजे जसं जसं सतयुग होतं, त्रेतायुग होतं, मग दा द्वापरयुग आलं आणि लगेच कलियुगाला सुरुवात झाली. कलियुग हे चार लाख बत्तीस वर्षाचं आहे आणि सध्या फक्त पाच वर्ष झाले आहेत. म्हणजे आपल्या अवतीभोवती आपण बघत आहोत की किती विचित्र घटना घडत आहेत. म्हणजे जसं जसं सतयुग, त्रेतायुग आणि द्वापरयुगामध्ये लोक चांगले होते, म्हणजे वाईट लोक नव्हते असे नव्हते, त्यावेळेसही राक्षस हे होतेच आणि आत्ताच्या जगामध्येही राक्षस आहेतच. म्हणजे राक्षस असे कुठल्या युगामध्ये नाहीत असं नाही, परंतु जो तरला, ज्याने भगवंत भक्ती केली, भगवंताच्या नामामध्ये जो राहिला, आणि महाराज हे कलियुगातले आहेत, महाराज हे एक अद्भुत संत आहेत, कली महाराज हे एक जागतिक ज्योत आहेत. त्यामुळे महाराजांची भक्ती, सेवा, उपासना करण्यामध्ये आपण स्वतःला मग्न करून घ्यावं. आपण आपल्याला महाराजच हे तारणार आहेत. या कलियुगामध्ये महाराज आपल्याला सांभाळणार आहेत. म्हणजे जसं की अगोदरच्या युगामध्ये भगवंताला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप तपतपचर्या करायला लागायची. ऋषीमुनी हे हिमालयामध्ये जायचे, तपश्चर्या करायचे. परंतु कलियुगामध्ये सर्वात सोपं साधन आहे ते म्हणजे नामजप. सतत अखंड नामजप हे कलियुगामधले सर्वात सोपं साधन आहे भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी, महाराजांना प्राप्त करण्यासाठी. संत हे देवापेक्षा श्रेष्ठ असतात, त्यामुळे भगवंतामध्ये आणि संतांमध्ये आपण अंतर करू नये. श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलं आहे. त्यामुळे संत हे श्रेष्ठ आहे, संत हे जागतिक ज्योत आहेत आणि महाराज हे सर्वव्यापी आहेत. महाराज हे शेगावमध्ये आहेत, तसंच आपल्या तुमच्या आमच्या मनामध्ये देखील आहेत. आपल्या वाणीमध्ये महाराज आहेत, आपल्या मनामध्ये हृदयामध्ये महाराज आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये जर का आपण महाराजांना बघायला सुरुवात केली तर आपलं आयुष्य खरंच खूप सुंदर आणि खूप छान होईल, आपल्याला जगण्यामध्ये एक आनंद येईल. आणि आपलं जीवन जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण महाराजांचं नामस्मरण करण्यात, अखंड नामस्मरण करण्यात, महाराजांचं पालन करण्यात जेवढी शक्य सेवा आपल्याकडून होऊ शकेल तेवढी शक्य सेवा आपण या कलियुग या काळामध्ये आपल्या जीवनामध्ये करायला हवी. कारण की आपण म्हणजे आपल्याला गोष्टी अशा आपल्याला गोष्टी कळत नाही, जोपर्यंत आपण त्या गोष्टीमध्ये खूप खोलवर जात नाही तोपर्यंत आपल्याला काही गोष्टी समजत नाही. जसे की आपण असं म्हणतो की कुणी बघितलं की पुनर्जन्म आहे किंवा नाही, परंतु आपल्या शास्त्राने त्या गोष्टी सांगितल्या आहेत. परंतु आपण जर असा विचार केला की बाहेरच्या देशामध्ये मग कसं असेल, आपल्या भारतामध्येच या गोष्टी आहेत आणि आपलं आपण काहीतरी खरंच सांगते पूर्वसंकृत असेल, पूर्वपुण्य असेल की आपण भारतामध्ये जन्म घेतला, त्यातल्या त्यात आपण महाराजांची भक्त झालो, महाराजांची कृपादृष्टी आपल्यावरती झाली, म्हणजे आपलं काहीतरी पूर्वसंकृत हे असेलच. तर आपण असं म्हणतो की कुणी बघितलं की पूर्वजन्म असेल किंवा नसेल, परंतु जेव्हा आपण काही गोष्टी मध्ये खोल शिरत जातो, वरवरचं आपल्याला जास्त माहीत नसते, परंतु आपण जेव्हा खूप खोलवर त्या गोष्टीमध्ये जातो, त्या गोष्टीकडे बघतो, त्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करतो, आपल्या शास्त्रामध्ये त्या गोष्टी सांगितल्या आहे, तर ह्या गोष्टी खऱ्या आहेत की पुनर्जन्म असतो, पुनर्जन्म होतो, आपल्याला त्या गोष्टीचा विसर पडतो. जेव्हा आपण काही म्हणजे आता जे मोठे मोठे ग्रंथ आहेत, ज्यांनी भागवत वगैरे ऐकलेलं आहे, त्या सगळ्यांना ह्या गोष्टी माहीत असतील की किती सखोल खोल पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत की ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर मला तर असं म्हणायचं आहे की आत्ता सध्या कलियुगामध्ये, कलियुगाला फक्त पाच वर्ष झाले आहेत चालू होऊन, तर एवढं सगळं विचित्र पद्धतीने घटना घडत आहे, तर या पुढचा काळ कसा असेल, त्यामुळे पुढचा जन्म नको. मोक्षाची प्राप्ती जर का मोक्ष काही एका जन्मामध्ये मिळत नाही, त्यासाठी देखील जन्मोजन्मीची तपश्चर्या असते, तेव्हा कुठे मोक्षाची प्राप्ती होते. परंतु काहीतरी आपल्या पूर्वजन्मामध्ये असेल तेव्हाच आपण भगवंत भक्ती करत आहोत. आपल्याला भगवंताच्या गोष्टी किंवा महाराजांच्या गोष्टी किंवा कथा ऐकायला, आपल्याला नामस्मरण करायला, आपल्याला ग्रंथ ऐकायला वाचायला जर आवडत असेल तर आपलं खरंच काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असेल, त्यामुळेच आपण ह्या सगळ्या गोष्टी करत आहोत. त्यामुळे पुढचा जन्म घ्यायचा की नाही हे प्रत्येकाने विचार करावा की आपल्याला पुढचा जन्म घ्यायचा की नाही, कारण की आत्ताच याच जन्मामध्ये या सगळ्या गोष्टी आपण बघत आहोत किंवा एक जन्मापासून तर आपल्या मृत्यूपर्यंत किती गोष्टी ह्या विचित्र असतात, किती गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे आपण भगवंत भक्ती सेवा करून आपण मोक्षाची प्राप्ती करावी किंवा भगवंताच्या हृदयामध्ये किंवा भगवंताच्या चरणामध्ये आपण विलीन व्हावं ही ज्यांची इच्छा असेल त्यांनी खरंच खूप महाराजांची भक्ती करा. महाराजांच्या भक्तीमध्ये स्वतःला तल्लीन करून घ्या. या जगापासून थोडासा एकांतवास करा, कारण की जग खरंच दुःख देते, परंतु महाराज जे आहेत ते फक्त सुख देतात.
आपण जगासाठी कितीही करू द्या, मनुष्याचा नियम कसा आहे की मनुष्य प्राण्यांचा नियम कसा आहे की मतलब आहे, द्वेष आहे, स्वार्थ आहे. आपण आपल्या स्वार्थ बुद्धीनंच सगळ्या गोष्टी बघत असतो. आता आपण प्रापंचिक आहोत, आपल्याला त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तसं प्रत्येकाचं असते. परंतु जो भगवंत भक्ती करतो किंवा महाराजांच्या सोबत जो जोडला गेलेला आहे तो त्या गोष्टीचा विचार करतो की आपण कुणाचा गैरफायदा कुणी कधी घेऊ नये. कुणी जर का आपल्यावरती उपकार केले असेल तर त्याचा आयुष्यभर आपण उपकाराची जाणीव ठेवावी, आपल्याकडून कुणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीनेच तो वागण्याचा प्रयत्न करतो. परंतु जे ज्यांना आध्या अध्यात्माचा लवलेश देखील नाही त्या सगळ्यांना या गोष्टी निरर्थक वाटतात किंवा त्या सगळ्यांच्या बुद्धीला या गोष्टी न पटणाऱ्या असतात. ते स्वार्थी बुद्धीनेच आपल्याकडे बघतील, आपला उपयोग करून घेतील. परंतु महाराज एक असे आहेत की महाराज आपल्याकडे म्हणजे सगळं जग आपल्या विरुद्ध असू द्या, परंतु महाराज आपल्या विरुद्ध कधीच होणार नाही. ते त्यांच्या भक्ताची संपूर्ण काळजी घेतात. त्या भक्ताला काय हवं आहे, काय नको आहे हे महाराज बघतात. त्यामुळे आपण महाराजांची भक्ती, सेवा, उपासना, महाराजांचं नामस्मरण खूप जास्त प्रमाणामध्ये करायला हवं. म्हणजे आपलं सगळं जीवन महाराजांच्या चरणाशी आपण अर्पण करून द्यायला हवं, तेव्हाच आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. जगाकडून तुम्ही अपेक्षा करूच नका, महाराजांकडून तुम्ही अपेक्षा ठेवा की महाराज मला सांभाळतील. वेळ आली तेव्हा तुम्ही महाराजांना भांडा, बोला. मी तुम्हाला मागच्याही एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही महाराजांच्या सोबत एक नातं जोडा. महाराजांच्या सोबतचे जे नातं आहे, जगाच्या सोबतचे जे नाते आहे ते टिकवण्यापेक्षा महाराजांच्या सोबत एक नातं जोडा आणि ते टिकवण्याचा प्रयत्न करा. महाराज तुम्हाला कधीही म्हणजे वाईट वाटू देणार नाही किंवा तुम्हाला महाराजांच्या सोबत जे नातं जोडलं आहे त्या नात्यांकडून तुम्हाला कधीच त्रास होणार नाही. जगातल्या नात्यांकडून तुम्हाला त्रास होईल, पण महाराजांशी जोडलेल्या नात्याकडून तुम्हाला कधीच त्रास होणार नाही. त्यामुळे महाराजांची खूप भक्ती करा, खूप आनंदात राहा, जीवन खूप चांगल्या पद्धतीने आनंदाने जगा. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत महाराजांकडे एवढेच मागणं मागा की दिवसभरातले चोवीस तास जे आहेत ते फक्त तुमच्या नामामध्येच राहू द्या. म्हणजे नामामध्ये राहायचं म्हणजे आपण आपलं कर्म करायचं नाही असं नाही, आपल्याला आपलं कर्म करावंच लागणार आहे. परंतु प्रत्येक कर्म हे महाराजांना समर्पित करा की महाराज बघा मी आज हे केलं आहे, मी ते केलं आहे. महाराजांच्या सोबत कम्युनिकेशन करा. महाराजांच्या नावा महाराजांचं नाव हे सतत मुखामध्ये राहू द्या. म्हणजे मी तर एवढं म्हणते की आपल्याला झोपेतून जाग जरी आला तरीसुद्धा सर्वात अगोदर महाराजांचं नाव आलं पाहिजे आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मुखामध्ये, तेव्हाच आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं समजा. महाराजांची कृपादृष्टी तर तुमच्या आमच्या सगळ्यांवरती आहेच, त्यामुळेच आपण महाराजांचं नाव आपल्याला गोड लागत आहे, महाराजांचं आपण सेवा करत आहोत. त्या आणि महाराजांची कृपादृष्टी सदैव तुमच्या आमच्यावरती आहेच. परंतु तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये थोडं काही जर चुकत असेल, आपण कुणाच्या विषयी खूप बोलण्यामध्ये मग्न होत असू तर ह्या सगळ्या गोष्टी सोडा. कुणाचं नाव घेऊ नका, कुणाचं निंदा नालस्ती करू नका. त्यापेक्षा महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचं नाव घ्या. जोपर्यंत आहोत तोपर्यंत महाराज आपल्याला सर्वतोपरी सांभाळतील. असंच काहीतरी जीवनामध्ये करा की आपण गेल्यानंतर देखील महाराज आप त्यांच्या चरणाशी आपल्याला समर्पित करून घेतील, महाराज आपल्याला त्यांच्या हृदयामध्ये जागा देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.